साहित्यामध्ये अतिशय गाजलेले गझलकार म्हणून सुरेश भट यांचा उल्लेख केला जातो. किंबहुना मराठीमध्ये गझल कुणी आणली? गझल हा एक काव्य प्रकार आहे. गझल हा काय आहे? काव्य प्रकार आहे, जो उर्दूमधून हिंदीमध्ये आला आणि हिंदीतून तो वेगळ्या वेगळ्या भाषांमध्ये गेलेला भोसले आपल्याला पाहायला मिळतो. कळतंय का तुला? तुझी वेगळी गझल चालली आहे का? नाही ना? आणि हिंदीतून मराठीमध्ये गझल हा प्रकार नंतरच्या कालखंडामध्ये रूढ झाला. मराठीमध्ये गझल आली कशी किंवा कुणी आणली याच्यावरती प्रश्नचिन्ह जरी असलं तरी एक महत्वाची गोष्ट अशी की मराठीमध्ये गझल रुजवण्याचं काम मात्र सुरेश भट यांनी केलं. हिंदीमधल्या आणि उर्दूमधल्या गझला आजही प्रसिद्ध आहेत. अनेक जणांच्या त्या मुखोद्गत आहेत. चालता बोलता काही माणसं गझल म्हणून जातात आणि एक वेगळं मनोरंजन होताना आपल्याला पाहायला मिळतं. पण सुरेश भट या लेखक किंवा कवीचा विचार केला आणि त्यांच्या जीवनामध्ये आपण थोडंसं डोकावलं तर वयाच्या 2-2.5 वर्षाचे असताना सुरेश भट यांना पोलिओ या रोगाने ग्रासलं आणि त्यात त्यांचा पाय निकामी झाला. एक पाय काय झाला त्यांचा? निकामी झाला. तेव्हापासून सुरेश भट अधू झाले. तेव्हापासून ते म्हणतात, माझं भांडण आयुष्याबरोबर चालू आहे. माझं भांडण कोणावर चालू आहे? आयुष्यावर. आयुष्याने माझा गळा कापला. आयुष्याने माझा गळा कापला. एके ठिकाणी असं लिहितात सुरेश भट, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. एक सुंदर गाणं मराठीला अजरामर झालेलं गाणं सुरेश भट यांनी दिलं. का म्हटलं असं ते? उषःकाल होता होता काळ रात्र झाली. म्हणजे एखाद्या कळीनं फुलायला सुरुवात करावी, कळी म्हणून तिनं जन्माला यावं, तेच ती कळी कुणीतरी तोडावी, तिचं फुल झालंच नाही. म्हणजे उषःकाल होता होता लगेच काय झाली? काळ. उषःकाल कुठेतरी पहाट सकाळला सुरुवात झाली आयुष्याच्या आणि लगेच काय झाली? काळ रात्र झाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, पण मी खचणार नाही, पण मी खचणार नाही, म्हणून अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली अशी सुंदर गीतरचना सुरेश भट यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आता महाराष्ट्र राज्याचं राजकारण जर आपण पाहिलं, कुणी कुणाकडे पळालं, कुणी कोण कुठून कुठं उडी मारून गेलं, हे सगळं आपण सोशल मीडियावरती, ज्याला आपण सामाजिक संपर्क स्थानं म्हणतो, याच्यावरती आपण पाहतोय. पण एकेकाळी सुरेश भट यांनी लिहून ठेवलेल्या ओळी आहेत बघा. सांगू नये कुणीही कुणास पथ्य काही. कुणी कुणाला पथ्य सांगू नका, त्याच्यामध्ये नाहीये, माझ्याकडे लक्ष द्या. सांगू नये कुणीही कुणास पथ्य काही, जे क्या खायचे ते खातात सगळे मंत्री. जे काय खायचे ते खातात सगळे मंत्री, पाहू चला मराठी अवतार मोगलांचे. मराठीच अवतार आहेत, पण कशा समान वाटताय? मोगलांसमान वाटताय. पाहू चला तरीही अवतार मोगलांचे, हल्ली म्हणे टग्यांना म्हणतात मुख्यमंत्री. त्यावेळेस लिहून ठेवले भटांनी त्यावेळेस, येतं का लक्षात? त्यावेळेस पासून राजकारणाची अवस्था अशीच असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढे एका ठिकाणी म्हणतात, जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा, ज्यांना समान संधी त्यांना मिळेल तेव्हा होतील सात एका हप्त्यात मुख्यमंत्री. एका हप्त्यात किती मुख्यमंत्री होतील? 7 मुख्यमंत्री होतील. थोडं तू खा, थोडं मला खाऊ दे, आपण सगळेच का होऊ मुख्यमंत्री होऊ. स्वातंत्र्यापूर्वीचा जन्म आहे सुरेश भटांचा, 1932 सालचा एप्रिल महिन्यातला. येते का लक्षात? म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये किंवा त्या आसपासच्या त्या दशकामध्ये लिहून ठेवलेली ही काव्यरचना आहे जी आजच्या राजकारणाला तंतोतंत लागू पडते. स्वतःच्या आयुष्यावर नाराज असणारे सुरेश भट एके ठिकाणी म्हणतात, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. स्वतःच्या आयुष्यावर ते एवढे नाराज होते. त्यांचं कवित्व म्हणजे नक्की काय? त्यांचं कवित्व म्हणजे त्यांचं आयुष्य. त्यांचं कवित्व म्हणजे त्यांचं. इतर ठिकाणी काही कवी जर आपण पाहिले, काही प्रसिद्ध कवी पाहिले तर त्यांचं आयुष्य वेगळं आहे, त्यांची गीतरचना वेगळी आहे, त्यांचं लेखन वेगळं आहे. काही लेखक शिक्षक होते, लेखक कवी, काही लेखक कवी वेगळ्या वेगळ्या पदावरती काम करत होते, त्यांचं आयुष्य वेगळं आहे, मात्र लेखन रचना वेगळी. सुरेश भटांचं तसं नाही. जे आयुष्यात वाट्याला आलं तेच त्यांच्या कवित्वामध्ये जाणवतं. म्हणून ते एका ठिकाणी म्हणतात, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. सरणावर जे प्रेत जाळण्याच्या पूर्वी रचलं जातं ते सरण. हात खाली आहे. जे प्रेत जाळण्यापूर्वी रचलं जातं ते सरण. काय काय म्हणतायत सुरेश भट? त्यांनी त्यांचा मृत्यू शब्दांमध्ये रेखाटला गझलेमध्ये. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. कशाने सुटका केली? मरणाने माझी सुटका झाली. छळलं कुणी? जगण्याने छळले होते. अशी सुंदर काव्यरचना गझल रूपात करून ठेवणारे कवी म्हणजे कवी सुरेश भट. त्यांच्या गझला प्रसिद्ध आहेत. विनोदी गझल ज्यांनी निर्माण केली ते म्हणजे सुरेश भट. आणि सगळ्यात मोठी सुरेश भटांनी मराठी साहित्याला, मराठी संगीताला देणगी देऊन ठेवली ती म्हणजे त्यांची गीतरचना.
ती म्हणजे त्यांची गीत. उषःकाल होता होता काळे रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. सुरेश भटांची काव्यरचना आहे. मेहंदीच्या पानावर मन अजून झुलतंय ग. ऐकलंय कधी गाणं? नाही. ही आपली शोकांतिका आहे. आणि मग आपण म्हणतो मराठी म्हणून आम्ही जन्माला आलो आणि नाचतोय कुठल्या गाण्यावर? साऊथ इंडियनच्या डीजेवर. आपल्याला आपली गाणी माहिती नाही. खूप सुप्रसिद्ध गाणं आहे मराठीमध्ये. अजून तुझे हळदीचे अंग अंग पिवळे ग, अजून तुझ्या डोळ्यातले मोठेपण कवळे ग, कवळे ग, मेहंदीच्या पानावर मन अजून झुलतय ग. ही रचना आहे सुरेश भटांची. कुणाची रचना आहे? तरुण आहे रात्र अजूनही. त्याबरोबर सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, सुंदर गाजलेलं गीत आहे मराठीमध्ये. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या अजून मी गीत गात आहे, तरी अजूनही वाटते मला की अजूनही चांद रात आहे. इतकी सुंदर काव्यरचना सुरेश भटांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. केव्हा तरी पहाटे उलटून रात्र गेली, मलमली तारुण्य माझे, किंवा चांदण्यात फिरताना माझा धरलास हात, सूर मागू मी कसा जीवना तू तसा मी असा. ही जी रचना आहे ही सुरेश भटांची आहे. प्रेमगीत, प्रणयगीत, विरहगीत यामध्ये विपुल रचना जर कोणाची पाहायला मिळते तर ती सुरेश भट यांची पाहायला मिळते. अशा सुरेश भटांची ती सुंदर रचना आपल्याला पाहायची आहे. रंग माझा वेगळा. मी रंगात रंगुनी साऱ्या रंग माझा वेगळा. मी या माणसांमध्ये राहतोय, समाजामध्ये राहतोय. माझ्या कवित्वाने, गझलेने मला प्रसिद्धीस आणलेला आहे. माझा एक पाय नसताना माझं आयुष्य इतरांसारखं नाही, म्हणून रंग रंगुनी रंगात साऱ्या, पण रंग माझा वेगळा. माझं काहीतरी वेगळंच आहे. मला इतरांसारखं आयुष्य मिळालेलं नाही. एक.